Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. भांबर्डे टेकाजवळ एक तरुण लिंबाच्या झाडाला लटकल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. मयत तरुणाचे हात पाठीमागे दोरीत अडकले असल्याने उलट सुलट चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे ही आत्महत्या आहे की खून याचा तपास पोलिसांनी सुरू केलाय. vita लेंगरे रस्त्यावर मुल्ला यांच्या पडीक शेतात हा गंभीर प्रकार समोर आलाय. कृष्णात महादेव जिलेवर असं या मृत तरुणाचे नाव आहे. विट्यात भांबर्डे टेकाजवळ एका 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह झाडावर लटकलेल्या अवस्थेत आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की विट्यात लेंगरे रस्त्यावर भांबर्डे टेकाजवळ गार्डी हद्दीत हनीफ मुल्ला यांच्या पडीक शेतात कृष्णात महादेव जिलेवर, वय 30 वर्षे, सध्या राहणार गार्डी, मुळगाव भुमरी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड याचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला.
यावेळी घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या लोकांना सदर तरुणाचे दोन्ही हात पाठीमागे दोरीत बांधल्यासारखे दिसल्यामुळे ही आत्महत्या आहे की घातपात असा संशय व्यक्त झाला आहे. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. सदर तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी विट्यातील ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. याबाबत पोलिसांकडून अधिक माहिती घेतली असता सदर तरुणाने कौटुंबिक कारणातून आत्महत्या केल्याचे प्राथमिक तपासात सांगण्यात आले आहे. त्यामुळे पोलिसांनी याबाबत अधिक तपास सुरू केला आहे. आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.